डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
एकता, हम सब एक है, हम सब एक है.
परवाच्या दिवशी मी पेट्रोल पंपावर बसले असता धर्माजी कसलोड, आमचे आडबे, गंगाधर शिंदे, बरेच जण आमचे खवीम पटेल वगैरे सगळेच जण पंपावर आले. दादा, असं असं आपण हिट अँड रन कायद्याच्या विरोधामध्ये मोर्चा काढू किंवा रस्ता रोको करू. मी म्हणलो ठीक आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आमदार साहेबाला बोललो, मी पण येतो म्हणून म्हणले. आज कोणता आमदार आज रोडवर आहे का कुठेही भारतामध्ये? आज आपले आमदार साहेब आपल्यासाठी इथं आलेले आहेत. हिट अँड रन कायद्यासाठी उपस्थित आमचे तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील पाचपिंपळकर, गणेश पाटील मरकले, सुलेमान साहेब तर कालपासूनच तुमच्या सोबत फिरत आहेत प्रत्येक जागी निवेदन द्यायला. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कोणी ड्रायव्हर राहो का अजून कोणता गरीब माणूस राहो, साहेब आत्ताच कोणीतरी बोलण्यामध्ये म्हणलेलं आहे, कोणी जर काही त्यांना निवेदन द्यायचं असेल तर चांगल्या प्रकारे स्वीकारा, काही शिवीगाळ वगैरे करू नका, विनंती आहे तुम्हाला. विषय राहिला दुसरा, हिट अँड रन कायदा. हा कायदा दिल्ली सरकारमध्ये केंद्र सरकारने केलेला कायदा आहे. तर हे काम तिथं बोलण्याचं सर्व खासदारांचं आहे महाराष्ट्रातल्या, भारतातल्या. कोणी एक जण सुद्धा बोललं नाही. जे बोलणारे होते त्या सर्व 100-125 खासदारांना निलंबित केलेलं आहे. सभागृहामध्ये कोणी येऊ देत नाहीये. मी सुद्धा गाडी चालवतो, माझ्या कोणताही ड्रायव्हर असो का जाणून बुजून ऍक्सिडेंट करणार आहे का? कोणाला जीव घ्यायचं काय मर्डर करण्यासाठी जर का आहे नाही कायदा, मर्डर करण्यासाठी ड्रायव्हर आहेत का? असा कायदा करणाऱ्या सरकारचा निषेध असो.
निषेध असो.
दुसरा विषय, आपण गाडी चालवतो का जाणून बुजून ऍक्सिडेंट करतो का? की ऍक्सिडेंट होणार आहे आपल्याला कळतं का? अजिबात कळत नाही. मी गाडी चालवतो, माझं 96चं लायसन्स आहे, रोज 10 किलोमीटर तरी कमीत कमी गाडी चालवतोच ना. समोरून काही आलं, ऍक्सिडेंट होतो का जाणून बुजून माणूस करतो? कोणी येऊन चालणारा येऊन, हा ड्रिंक अँड ड्राईव्ह या कायद्यामध्ये मध्ये घाला ना, कोणी दारू पिऊन गाडी चालवत असेल तर काही कागदपत्र चुकीचे मध्ये घाला. अहो ड्रायव्हरला आज 5, 7, 10 हजार रुपये पगार असेल जास्तीत जास्त. एसटी महामंडळ आहे, पूर्ण भारतामध्ये एसटी महामंडळ आहे. किती पगार आहे एसटी महामंडळात लागलेल्याला? नवीन लागला तर 12-15 हजार रुपये. त्याच्यामध्ये सुद्धा त्याला नोकरी लागताना काहीतरी लागतच तुम्हाला, त्याच्याशिवाय नोकरी लागू नाही झाली तुम्ही. हे सर्व असताना तुम्ही असं, आणि फक्त केंद्र सरकारनं स्थगिती दिलेली आहे, तोंडावर इलेक्शन आहे म्हणून. मित्र, ही गोष्ट चांगल्या प्रकारे तुम्ही आठवण ठेवा, हा कायदा त्यांना करायचाच आहे. इलेक्शन पुरतं स्थगिती गेलेली आहे, इलेक्शन पर्यंत हे स्थगिती उठून कायदा रद्द झाला पाहिजे, अशी मागणी केंद्र सरकारकडे आमची आहे. आम्ही सर्वजण ही मागणी करणार आहोत की हा कायदा तुम्ही रद्द करा.
तरच इलेक्शन घ्या, नसा एकही माणूस तुम्हाला कोणी धारा देणार नाही इथं जमलेल्यापैकी. बरोबर आहे का चूक आहे? मतदारावर बहिष्कार टाकूत आपण.
100%.
हा कायदा रद्द होणं अतिशय गरजेचं आहे. फक्त ड्रायव्हरच गाडी चालवत नाहीत, आम्ही गाडी चालवतो. आमच्या आता नाही सर, कुठून 10 लाख भरणार, कशासाठी जन्म देणार? आमची चूक असेल तर आम्हाला घाला. चूक नसताना जर ऍक्सिडेंट झाला, आज कोर्टामध्ये केस चालतात ना, बऱ्याचशा ड्रायव्हरांना सजा झाली आहे ज्यांची चूक असेल, जाणून बुजून थोडंच ऍक्सिडेंट करणार आहोत. आणि ड्रायव्हर संघटनेलाही माझी एक विनंती आहे, याच्यात बरेचसे ड्रायव्हर चालक मालक सुद्धा आहात आपण, आपले आपले कागदपत्र सुद्धा व्यवस्थित ठेवा, रस्त्याच्या डाव्या बाजूला लावा, त्याच्यामुळे बरेचसे ऍक्सिडेंट होतात. बिलोली पुरतच बोलत नाही, सगळीकडेच कोणी आपण गाडी चालवत असताना रस्त्यावर हे न करता माझी तुम्हाला सुद्धा विनंती आहे, जरा बाजूला गाड्या लावा, गाडी व्यवस्थित चालवा, ऍक्सिडेंट होण्याचा प्रकारच येणार नाही. आणि एक कायदा रद्द होईपर्यंत आमचे आमदार साहेब व व्यासपीठावर बसलेले सर्वजण तुमच्या ड्रायव्हर संघटनेसोबत आहोत आम्ही. तुम्ही जिथं बोलवताल तिथं यायला तयार आहोत. अजून काही आम्हाला सुचलं तर त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सूचना करू. धन्यवाद. एवढं बोलून आपण बोललात, आम्हाला बोल.
हिट अँड रन विरोधातील जो कायदा आहे त्या कायद्याचा विरोध करण्यासाठी आपल्यासाठी उपस्थित असलेले आपल्या भागाचे आमदार आदरणीय जितेश भाऊ अंतापूरकर, या नगरीचे लोकप्रिय माजी नगराध्यक्ष आमचे मित्र संतोष भाऊ कुलकर्णी, सुलेमान सेठ, वलीभाई गणेश पाटील, उपस्थित सर्व चालक संघटनेचे सर्व पदाधिकारी, पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो की केंद्र सरकार एक एक प्रयोग करण्याचा प्रयत्न करत आहे, एका एकावर तो प्रयोग लागू करण्याचा प्रयत्न करत आहे. पहिल्यांदा NRC आणि CAA चा कायदा करून मुस्लिम समाजाला आणि ज्यांच्याकडे आदिवासी समाज आहे, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट काही नाहीत, गरीब समाज आहे, याला टार्गेट करण्याचं काम पहिल्यांदा केलं. त्यानंतर शेतकऱ्याचं आंदोलन साधारणतः 1.5 वर्ष चालत दिल्लीच्या बॉर्डरला. शेतकऱ्याच्या विरोधातले 3 काळे कायदे आणले की जो माल कोण घेणार आहे, अदानी घेणार आहे, अंबानी घेणार आहे, आणि त्या काळ्या कायद्याचा देखील त्यांनी अवलंब करण्याचा प्रयत्न केला, तो देखील शेतकऱ्यांनी हाणून पाडला. त्या शेतकऱ्यांनी त्या 1000 लोकांचा त्या शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी बळी गेला, तेव्हा तो कायदा रद्द झाला. NRC कायदा स्थगित केला, शेतकऱ्याचा कायदा स्थगित केला. त्यानंतर आता मिलिटरीमध्ये भरती करण्याचं काम केलंय ते 3-3 वर्षाचं टेम्पोररी, म्हणजे जवानावर देखील त्यांनी तसा प्रयोग केला. आणि आता ड्रायव्हरवर हा देखील अनुभव त्यांनी चालू केलाय की ड्रायव्हरनं जर एखादी चूक केली, ऍक्सिडेंट झाला तर 10 लाख रुपये त्याच्यावर दंड आणि 10 वर्षाची सजा. आता त्यांनी आता बाबूभाईंनी खूप छान बोलले, कारण बाबूभाईच्या बाबतीमध्ये साहेब त्यांना वास्तव आहे त्याचं खरं. कारण मी एक ऐकलेली एक माझी घटना समोरची सांगतो मी तुम्हाला की लोहगावला एका ट्रक ड्रायव्हरच्या हाताने ऍक्सिडेंट झाला छोट्या बालकाचा.
आणि लोक बघत आहेत की ते मुलगा ट्रक निघाल्यानंतर पाठीमागून पळत गेला आणि त्या ट्रक खाली पडला. ट्रक खाली पडला आणि तो बेशुद्ध पडला जाग्यावर. बेशुद्ध पडलाय कोणाला माहित नाही. तोपर्यंत जेवढे लोक त्याला ड्रायव्हरला बघत होते तोपर्यंत त्या ड्रायव्हरला खाली काढलं, एवढे मारले ते डोळे सुद्धा कामातून गेले त्या ड्रायव्हरचे. आणि थोड्या वेळानं बघतात तर ते मुलगा फक्त बेशुद्ध पडला होता, तो दुरुस्त झाला. तो मुलगा दुरुस्त झाला, पण त्या ड्रायव्हरचे कायमचे डोळे गेले. त्यानं कायमचा ड्रायव्हरकीपासून वंचित राहिला. धोका कोणाला आहे? ड्रायव्हरला. त्याचा गुन्हा काय होता? अरे तो ऍक्सिडेंट आहे. ऍक्सिडेंट काय सांगून होणार आहे का? त्याला शब्दाचाच अर्थ आहे का अपघात आहे. अपघात सांगून होत असते का? मग अमित शहाच्या ड्रायव्हरचा अपघात झाला काय आणि का मोदीच्या ड्रायव्हरचा अपघात झाला काय? ते अपघातच आहे. मग ह्या अपघातावर जर तुम्ही अशी एवढी मोठी जर सजा तुम्ही देत असाल तर हे सगळ्या ड्रायव्हरच्या विरोधामध्ये केलेला काळा कायदा आहे. या काळ्या कायद्याच्या विरोधात ही सर्व लोक, आता मी देखील ड्रायव्हर आहे. मी म्हणलो आता की माझा 94-95चा देखील माझा लायसन आहे. 94-95 पासून माझा एक दोनदाही ऍक्सिडेंट झालेला आहे. माणसं काही मेले नाहीत, पण सांगता येत नाही माणूस मेला काय न मेलाय. माझी परिस्थिती आहे 10 लाख भरायची, पण जेव्हा ड्रायव्हर 5,000 10,000 रुपयाच्या वर काम करतो त्याच्या घरी 10 लाख रुपये येतात का? आणि तो 10 लाख रुपये भरण्यासाठी दुसऱ्याचे 2-4 घरं त्याच्या घरच्या कुटुंबाची उद्ध्वस्त व्हावे लागतात. घरची जमीन विकावं लागेल, घर विकावं लागेल, तर त्याचं त्या काही कायद्यामध्ये तो तुटला सुटला तर सुटला. एवढे जर त्याच्यावर नियम जर तुम्ही जुलमी बनावर राहत असाल तर हा जुलूम इंग्रजांना देखील केला नव्हता. इंग्रजाच्या काळात देखील हा असा जुलूम ड्रायव्हरवर असेल, शेतकऱ्यावर असेल, जवानावर असेल किंवा कोणत्याही व्यापाऱ्यावर असेल, असा जुलूम इंग्रजाच्या काळात देखील झाला नाही. म्हणजे इंग्रजापेक्षाही वाईट अवस्था आजच्या सरकारमधल्या या लोकांची आहे. मला हे कळत नाही की यांना हे सगळं देतं कोण? हे कायदा चांगला आहे म्हणून असं सांगणारे यांचे आहेत तरी कोण बुद्धिमान लोक की ड्रायव्हरकडे 10 लाख रुपये असू शकतात का? अरे साधी गोष्ट आहे, 10 लाख रुपये जर त्याच्याकडे असते तर तो मालक म्हणून दुकान टाकला असता. म्हणून अशा या काळ्या कायद्याच्या विरोधात सगळं आम्ही तर आहोत, काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे राखू आणि या काळा कायदा रद्द करण्यासाठी भाग पडू. आता हा काळा कायदा भाऊभाई फक्त स्थगित केला आहे आणि स्थगित का केला?